शिवसेनेचे सोलापूर जिल्हाप्रमुख मनीष काळजेविरूद्ध खंडणीचा गुन्हा. ठेकेदाराला अकरा लाख रुपये दे नाहीतर टेंडर मागे घे म्हणून मारहाण. सोलापूर शहरातील ड्रेनेजच्या कामाची निविदा मागे घे नाहीतर मला पंधरा टक्के प्रमाणे अकरा लाख रुपये दे म्हणून ठेकेदाराला महापालिकेच्या सहाय्यक अभियंत्याच्या कार्यालयातच शिवीगाळ व मारहाण केल्याप्रकरणी शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी आकाश उत्तम कानडे, राहता बार्शी रोड, मानेगाव, वैराग, तालुका बार्शी यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. एक जुलैला मनीष काळजे यांच्या सात रस्ता परिसरातील संपर्क कार्यालयात व दोन जुलैला महापालिकेचे सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर यांच्या कार्यालयात ही घटना घडल्याचे पोलिसाच्या फिर्यादीत नमूद आहे.
माझं नाव आकाश उत्तम कानडे, सुशिक्षित बेरोजगार अभियंता, नोंदणीकृत अभियंता आहे मी. मी एक ड्रेनेज लाईनचं टेंडर भरलं होतं एम आय डी सी एरियामधलं. तर ते टेंडर मागं काढण्यासाठी मनीष काळजे यांनी आम्हाला वारंवार, मनीष काळजे आणि दीपक कुंभार अधिकारी आहेत महापालिकेचे, त्यांनी वारंवार आम्हाला प्रेशर केला.
हं.
त्यानंतर आम्ही टेंडर काढायला नकार दिल्यानंतर आम्हाला पैशाची मागणी करून महापालिकेमध्ये मनीष काळजे यांनी येऊन मारहाण केले. सकाळी बारा वाजल्यापासून मी फिरतोय, अजून पोलिसांनी काय दखल, म्हणजे एवढी तर ॲक्टिवली काय दखल घेतली नाही अजून. फक्त ड्रेनेज विभागामध्ये.
किती पैशाची मागणी झाली?
पंधरा टक्के.
तुमची आणि अं, ओळख कशी झाली मनीष काळजे?
अधिकारी मार्फत.
हं. महापालिकेचे अधिकारी होते.
महापालिकेच्या अधिकारी मार्फत
मागणी कुठे झाली?
त्यांच्या ऑफिसला.
कुठं, महापालिकेत?
नाही नाही, सात रस्ता.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.